राहुरीच्या बालविद्यामंदिर या शाळेमध्ये 28 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी वेगवेगळी उपकरणं तयार करून मान्यवरांची वाहवा मिळवली आहे. तर अनेक विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवलाय. दरम्यान शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या उत्तम नियोजनामुळे कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. हे असंच का, हे तसंच का? सूर्य रोज पूर्वेलाच का उगवतो? वर फेकलेली वस्तू खाली का येते? असे प्रश्न बालमनाला जर पडले तर या प्रश्नांची उत्तरं विज्ञानामध्ये आपल्याला सापडतील. राहुरीच्या बालविद्यामंदिर या शाळेमध्ये 28 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. थोर शास्त्रज्ञ डॉक्टर CV Raman यांनी 28 फेब्रुवारी 1928 रोजी प्रकाश विकिरणचा शोध जाहीर केला. या संशोधनामुळे त्यांना नोबेल पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांच्या स्मरणार्थ हा राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात येतो. आजचे 21वं शतक हे विज्ञानाचं आणि माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे. विज्ञानाची कास धरून जे देश प्रगती साधण्याचा प्रयत्न करत आहेत ते देश आज प्रगतीपथावरती गेलेले आपल्याला दिसतात. या देशांनी आपल्या देशामधील जनतेची सामाजिक, आर्थिक, भौतिक आणि आरोग्य विषयक प्रगती घडवून आणली आहे. आज मानवाच्या दैनंदिन जीवनामध्ये विज्ञानाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. जन्माला येणाऱ्या प्रत्येक सजीवाचे हवा, पाणी, अन्न या संदर्भात विज्ञानाशी घट्ट नातं जुळलेलं आहे. दळणवळण, शेती, क्रीडा, आरोग्य, संरक्षण अशा एक ना अनेक क्षेत्रामध्ये विज्ञानाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. विद्यार्थ्यांनी यावेळी निरनिराळ्या प्रकारच्या विज्ञानाच्या प्रतिकृती तयार केल्या होत्या. बालपणापासूनच विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होण्याच्या दृष्टिकोनामधनं तसेच विज्ञानाची विषयाची गोडी निर्माण व्हावी म्हणून दरवर्षी शाळेनं या दिवसाचं औचित्य साधून विज्ञान प्रदर्शन भरवण्याचं ठरवलं. यावेळी शाळेला अक्षरशः विज्ञान जत्रेचं स्वरूप आलं होतं.
कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय राहुरी सेंटर येथील खुशी बहेनजी या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती रत्नमाला रोकडे मॅडम या उपस्थित होत्या. अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन या प्रसंगी करण्यात आलंय. खुशी बहेनजी यांनी आपल्या भाषणामधनं विद्यार्थ्यांना अनमोल अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी म्हणजेच विज्ञान असं न मानता विद्यार्थ्यांनी विज्ञान म्हणजे कुछ नया करना है, यह सोच रखना हा संदेश त्यांनी दिला. आपला व्यवहार हा सर्वांशी उत्तम असला पाहिजे, तसेच मुलांनी अभ्यासाबरोबरच स्पोर्ट्समध्ये देखील मोठी कामगिरी केली पाहिजे अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. खुशी बेनजी यांनी विद्यार्थ्यांनी तयार केलेले ग्लोबल वॉर्मिंग, वॉटरफॉल, भारत स्वच्छ मिशन तसेच ज्ञानेंद्रिय, पाण्याचा स्रोत, झाडांचे उपयोग, पिठाची गिरणी, पवनचक्की, घरगुती वॉटर जार, कूलर, फ्रीज तसेच घड्याळ, ATM machine, ज्वालामुखी, इस्रो येथील रॉकेट, विमान, सेव्ह अर्थ हे उपकरणं तयार करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. आरोही मंडलिक या विद्यार्थिनीनं राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच कुमारी आराध्या फुगारे, श्रेया सोनवणे, अमृता राऊत, सफिया शेख, श्वेता डफळ, श्रावणी अनारसे, कर्णक बुऱ्हाडे तसेच निहाल सय्यद, आलोक बाबर, आदित्य ठोकळे, प्रणव फुलसुंदर तसेच प्रणित बर्वे, अनुग्रह पडघलमल, सियोन भालेराव, साई कोकणे, रुद्र माळी, स्वरांश दायमा, अर्श शेख, अरहान शेख, अबुजर शेख तसेच हमजा पटेल, मोहम्मद अली पठाण, मोहम्मद साद शेख, शिवन्या जगधने तसेच आराध्या येवले, नेतल जाधव, फलक पटेल या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन श्री संदीप रासकर सर यांनी केलंय, तर सौ सविता जगताप आणि श्रीमती रुपाली पवार मॅडम यांनी मनोगत व्यक्त केलं. मुख्याध्यापक श्री गुलाब मोरे यांनी कार्यक्रमाचे आयोजनाबद्दल सर्वांचं मोठं कौतुक केलंय. आभार प्रदर्शन श्रीमती जयश्री पाटोळे यांनी केलं आहे.
वाटलं तुम्हाला आजच्या विज्ञान प्रदर्शनाबद्दल?
म्हणजे खूप कौतुकच करावं तेवढं कमीच आहे मुलांचं. मुलांनी खूप छान छान प्रोडक्ट हे बनवले, विज्ञानाचं बनवलं, त्याबद्दल खूप कौतुकच वाटतंय. जेवढं कौतुक करावं मुलांचं तेवढं कमीच आहे. सरांनी सांगितलं होतं का घरूनच घरच्या साहित्यात बनवा बनवा म्हणून हे घरच्या साहित्यात विमान बनवलेलं आहे. बॉटलपासून आणि पुष्टापासून बनवलेलं आहे ते. त्याच्यामुळं.
आज आमच्या शाळेत जो विज्ञान दिन साजरा झाला, त्यानिमित्त या आमच्या छोट्या बालवैज्ञानिकांनी जे छोटे छोटे सुंदरसे प्रोजेक्ट तयार केले, त्याबद्दल मी त्यांचे विशेष कौतुक करते. मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होण्यासाठी असे छोटे छोटे प्रयोग आणि सुंदर असे मॉडेल तयार करणं खरंच खूप गरज आहे आणि या निमित्ताने आम्हाला खरंच मुलांचं खूप कौतुक वाटतं. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.